नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश राणे आपला मित्र स्वागत करतो आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनल आहे ड्रोन बाजार डॉट कॉमवर. आज आपण किसान एक्झिबिशनला स्टॉल घेतलेला आहे. शेतकरी मित्रांचा आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे आपले जे जुने कस्टमर आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून ड्रोन परचेस केलं आहे, त्यांच्या एरियामध्ये फवारणी सर्व्हिसेस देत आहे, ते पण आपल्या भेटीला आले आहे. त्यांचे आपण आज अनुभव जाणून घेऊया. ते अनुभव कसे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजून आपण हा व्हिडिओ करतोय. सर, तुमच्याबद्दल सांगा आणि ड्रोन फवारणीबद्दल तुमचे काय अनुभव आहेत ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, माझं नाव सुभाष पवार, राहणार कराड. ड्रोन घेऊन तर मी सहा महिने झाले. एकदम चांगला असा बिझनेस मी चालू केलाय ड्रोनमध्ये आणि फवारणी माझी कंटिन्यू चालू आहे अं, आणि शेतकऱ्यांचा पण रिस्पॉन्स मला चांगला चालू आहे.
तुमच्याकडले सर मेजरली क्रॉप्स कोणते आहेत, पीक कोणते आहेत?
आमच्या इथे सर ऊस आणि भात आणि मका जास्त करून आहे.
तर शेतकऱ्यांना त्याचा फवारणीचा रिझल्ट येतोय का?
शंभर टक्के सर. श- ऊसाला, आता भाताला पण चांगला रिझल्ट आलाय. भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट पण दिल्या चांगल्या.
म्हणजे पारंपरिक जे फवारणी होते, हँडपंपने जे शेतकरी फवारणी करत होते, त्याच्या कंपॅरिझनला ड्रोन फवारणीचे रिझल्ट त्यांना काय वाटतं की कोणतं बेस्ट आहे?
तसं सर झालं तर राई भाता या पिकात का नाही सगळा चिखलच असायचा.
बरोबर.
मुळं मजूर मिळत नव्हतं. मजूर न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा एक भाताचा एक पिरियड असतो, तेवढ्याच महिन्यात सगळं करावं लागतं. त्यामुळे सर ड्रोनला इतकी मागणी चांगली आली आणि एवढं चांगलं औषध प्रॉपर फवारून झाले की का तर राईस रिलेटेडच आमचा दुसरा बिझनेस आहे, त्यामुळे आम्हाला कस्टमर रिव्ह्यू चांगले आले की एक नंबर फवारणी झाले.
तर तुमच्याकडे ऍव्हरेज किती रुपये एकर पर रेट चालू आहे आता?
आमच्या इथे सर सातशे रुपये एकर अ, फवारणी चालू.
बर, दिवसाला किती एकर तुम्ही फवारणी करताय?
सर आता मिनिमम ह्या सीझनला तर एक दहा एकर, कमीत कमी आठ दहा एकर तर चालूच आहे, काय नाही.
म्हणजे आपण साधं साधं कॅल्क्युलेशन केलं, दिवसाचं सहा सात हजार रुपये तुम्ही केलं. मॅक्झिमम कधी अ, झाल्यात का? एक अमाऊंट सांगू शकतात की मॅक्झिमम तुम्ही इतके?
मॅक्झिमम सर मी एका दिवसात बावीस एकर क्षेत्र मारले.
बापरे, अमाऊंट देणार असेल.
बावीस एकर. काय बावीस इंटू सेवन बघा सर.
बापरे, सोळा ते सतरा हजार.
भरपूर.
हा, पण कधी कधी सीझन नसतो, कधी ऑर्डर नसतात, तर ऍव्हरेज मंथली एक दीड लाख रुपये तुम्ही समजा.
तर डेली मंथली धरला तर तुम्ही एक लाख म्हणजे एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार तर शंभर टक्केच काय.
बरं, तुमचा याच्या आधी कोणता तरी एक व्यवसाय होता, तर त्या व्यवसायापेक्षा तुम्हाला वाटतं की ड्रोन फवारणी व्यवसायाने तुम्हाला चांगला रिस्पॉन्स दिलाय?
तर एक नंबर व्यवसाय आहे. काय होतं तुम्हाला सांगतो, आमचा कॉन्टॅक्ट शेतकऱ्यांच्या बरोबर होतो, त्यामुळे प्रत्येक वेळेस माणसं आम्हाला समस्या. आणि दुसरी गोष्ट राहिली, आम्ही त्यांचं खूप मोठं काम म्हणजे हेल्पफुल करतो.
बरोबर.
आणि माझा जो आधीचा बिझनेस होता त्यात जास्तच कॉम्पिटिशन वाढल्यामुळे ते मला ऍक्च्युली मी साईड टू साईड बघत होतो काहीतरी, त्यात मला ड्रोन.
बरं. आता फुल टाइम ड्रोन फवारणी.
एक full time full time drone.
बरं, ड्रोन बाजार कंपनीबद्दल काय, सर्व्हिसमध्ये काय, तुम्हाला जे रेट दिलेले त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर सर्व्हिस म्हणा तर सर्व्हिस यांच्यासारखी कुठंच नाही. मी भरपूर कंपन्या ट्राय केल्या, पण अं, नंतर येऊन ह्यांच्या इथंच घेतलं. म्हणजे.
फुल सॅटिस्फाय आहे मी काय.
तर अ, तुम्हाला ड्रोन उडवण्यासोबत ड्रोन बनतो कसा ते पण ट्रेनिंग मिळाली असणार, बरोबर?
ड्रोन बनतो कसा ही ट्रेनिंग मिळाल्यामुळे सर आम्ही आता एवढं कॅपेबल आहे की आम्ही ऑन the spot, म्हणजे कस्टमरचा फोन आला की आम्ही विचारत नाही की तुमच्या स्पॉट प्लॉटवर तार आहेत का किंवा झाड आहेत का. डायरेक्ट आम्ही ऑन the spot direct प्लॉटवर जातो, डायरेक्ट फवारणी चालू करतो.
तर माझ्या अशा पण काही गोष्टी लक्षात आल्या की तुम्ही दुसऱ्या कंपनीच्या ड्रोनला पण तुमच्या एरियामध्ये आता सर्व्हिस देऊ शकता.
हा सर, मी चालू केलंय सर सर्व्हिस द्यायला. कसं होतंय, तुम्ही आम्हाला कंपनीचा सपोर्ट असल्यामुळं, स्पेअर आम्हाला रेट टू रेट मिळाल्यामुळं लोकलचे जे दुसरे ड्रोनवाले आहेत त्यांना आम्ही सर्व्हिस द्यायला चालू केले.
बरोबर.
माझे.
तर अ, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला अभिनंदन. धन्यवाद sir.
Thank you sir.